माय, कुठं गेली ग जळकी काकू?
अगं, काय बाई पिंकी? हा, ये ये इकडं. कशाला आली होतीस?
संक्रांतीची मीटिंगला तुम्हाला खाली बोलवलंय.
अगो बाई, संक्रांत आली आणि मला पत्ता बी लागला नाही. हा, जा जा तू, येते मी, जा, चालू पडतं. अगं, संक्रांतीची तयारी करायची, जा तू जा, झाले मी. माय, गेल्या वेळेस त्या मसरे काकूनी एवढी भारी साडी घातली होती, जे ते तिच्याकडेच बघायला लागले होते. आता ह्या वेळेस अशी साडी घालतो का नाही की सगळ्यांचा निसता धूर निघाला पाहिजे, धूर. फोन लावते. हॅलो गाडवे वहिनी, यावेळेस वाणाला काय घेणार आहे? चमचे, वाट्या. आता काय करते, गेल्या वेळेस त्या मसरे काकूनी वडापाव ठेवले होते, यावर्षी मी जेवणच ठेवते, म्हणजे माझा रुबाब वाढेल. हां. अगं बाई, पार्लरवालीला फोन लावायचा राहिला. हॅलो, चक्रम पार्लरवाली? हां, उद्या माझ्या घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे. अगं, तुला इन्व्हिटेशन नाही देते, माझा मेकअप करायला यायचं आहे. सकाळी 5 वाजता यायचं. सकाळी 5 वाजता आलीस की संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हालायचं नाही. जसं मेकअप जाईल तसं पुसत राहायचं, जसं मेकअपला जाईल तसं लावत राहायचं, पुसत नाही, लावत राहायचं. असा मेकअप केला पाहिजे ना, असा झाला पाहिजे मेकअप की बघून सगळी चक्रम झाली पाहिजे. हां, लवकर ये, दाखवतेच एकेकाला आता. आणि हो, मला वाणाचं सामान आणायला 5000 रुपये पाहिजे. गेल्या वेळेस 500 रुपये दिला, खेळण्यातले चमचे आणि लाटणे आणलेत, सगळी माझ्यावर हसत होती.
काय एवढे पैसे नाही बाय माझ्याकडं, काय कुठनं आणू मी एवढे पैसे? अ बाय, रडू नको, रडू नको, देतो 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 देतो, हां देतो.
हां हां, हॅलो साक्षी. हां, उद्या त्याला मला सगळं करायला ये संक्रांतीचं. हां, त्या घुबडतोंडीला कशाला बोलू गं? गेल्या वर्षी मला बोलवली होती तिने. हां, तिचं नाव काढू नको माझ्या पुढं. बघ आता तिला कशी जळवणार आहे मी. यायचं असेल ये ना तर बस बोंबलत, माझं मी करेन.
टुलुलू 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 टुलुलू.
फोन आला. हां, बोला की आगलावे बाई. काय गाडवे बाई, काय म्हटलं तुम्ही? गाडवे बाई वानाबरोबर एक एक महिन्याचं रिचार्ज मारणार आहे बायकांचं? ठीक आहे, आता ह्या वर्षी मी बघाच तुम्ही एक एक बायकांना प्रत्येकीला एक एक आयफोनच देते. हॅलो जळके बाई. हां, संक्रांतीची तयारी झाली काय? हां, अदुगर नंबर मारलाय की. हो हो, माझी पण झाली. कितीची साडी आणली मग? 700 रुपयाची?
1700 रुपयाची आणल्या, 1700. काळी कूट आणि सोनेरी जरी. हां, 1700. वट करणार आहे यावर्षी वट. गेल्या वर्षी बघितले ना त्या चौघींनी, पूजी, सुमनी, लक्षी, वनी, चौघींनी कसं केलं मला बघितलं असं ना? एक कलरच्या साड्या घेतल्या, एक ग्रुप केला आणि मला टाकले वाईट टाकले काय. आता यावर्षी बघा की जरा, आता मी अख्ख्या कॉलनीला साड्या घेणार आहे, म्हणजे सगळी कॉलनी माझ्या मुठीत. नाचवते का नाही बघा कशी सगळ्यांना.